आम्ही आज रोजी या महाराष्ट्रामध्ये 50 उमेदवार पाडण्याची आमची यादी तयार आहे आणि 50 उमेदवार निवडून आणण्याची जी यादी आम्ही तयार करणार आहोत तो इथून पुढच्या कालावधीमध्ये आम्ही करू. मते नावाचा जो कार्यकर्ता आहे त्या कार्यकर्त्याचे फोटो आता माझ्याकडे ते फोटो आहेत, रोहित पवारांबरोबर आहेत, बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांच्याबरोबर आहेत. त्यामुळं माझ्यावर हल्ला होण्यापूर्वी मी जो आरोप करतोय की 5 वाजल्यापासून 8 वाजेपर्यंत त्या मते आणि अमित देशमाने यांनी कुणाकुणाला फोन लावले आणि कुणाकुणाच्या इशाऱ्यावरती त्यांनी माझ्यावरती हल्ला घडवून आणला, याचं या महाराष्ट्राच्या गृह खात्यानं याचा शोध घ्यावा आणि त्यांच्यावर उचित अशी कारवाई करावी असं मला वाटतं.
तुमचा लढा ओबीसी आरक्षणाच्या संरक्षणासाठी आहे. आता निवडणूक आहे, निवडणुकीमध्ये काय भूमिका राहणार आहे तुमची?
हे बघा, आज रोजीचं मी वास्तव बोलणारा कार्यकर्ता आहे आणि वर्तमानात जगणारा कार्यकर्ता आहे. आम्ही आज रोजी या महाराष्ट्रामध्ये 50 उमेदवार पाडण्याची आमची यादी तयार आहे आणि 50 उमेदवार निवडून आणण्याची जी यादी आम्ही तयार करणार आहोत तो इथून पुढच्या कालावधीमध्ये आम्ही करू, कारण जनतेचा तसा फीडबॅक आहे. मी ओबीसीमधल्या सर्व नेतृत्वांना मी विनम्रपूर्वक त्यांना विनंती करेन की तुम्हाला त्यांच्या मताची भीती वाटत असेल, निवडणुका जिंकण्यासंदर्भात तुमच्या मनामध्ये जर संभ्रमाची अवस्था असेल तर मग ओबीसीच्या मतांची भीती या पुढाऱ्यांना, या मुख्यमंत्र्यांना, या विरोधी पक्षनेत्यांना, महाराष्ट्राच्या प्रमुखांना कधी वाटणार आहे? मग तुम्ही या पक्षांच्या मेहरबानीवर किती दिवस नेतृत्व करणार आहात? आणि विदर्भामधल्या ओबीसी नेतृत्वांना माझी सांगणं आहे की दुय्यम दर्जाची वागणूक आजही या महाराष्ट्रातल्या पक्षाकडून ओबीसींना मिळते. ओबीसींना एखादा चांगला ओबीसीचा कार्यकर्ता, हरहुन्नरी नेता जर बोलायला लागला तर ओबीसींना ओबीसी सेलचा प्रमुख केला जातं, ओबीसींना महामंडळाचा अध्यक्ष केला जातं आणि याच्याही पलीकडे जाऊन एखादा नेतृत्व पुढे यायला लागलं तर त्याला विधान परिषदेवर घेतलं जातं. म्हणजे दुय्यम वागणूक आजही इथल्या पक्षांकडून मिळते. माझी या सगळ्या लोकांना विनंती आहे, तुम्ही फील्डवर या, तुम्ही ओबीसींची भाषा बोला, तुम्ही सामाजिक न्यायाची भाषा बोला, तुम्ही यांच्या मेहरबानीवर जगू नका. उपकार करत नाहीत तुम्हाला नेतृत्व, तुम्हाला तुमचं नेतृत्व पुढे घेतायत. अरे तुमच्या मागं 50 ते 60% लोकसंख्या आहे आणि 50 ते 60% लोकांची भीती sharad pawar आंना कधी बसणार आहे? 50 ते 60% लोकांची भीती या गाडग्यासारखं तोंड असणाऱ्या पृथ्वीराज बाबा चव्हाणांना कधी बसणार आहे? 50 ते 60% ओबीसींची भीती एकनाथ शिंदे, सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, भाजपचं नेतृत्व या लोकांना या ओबीसींच्या मताची भीती कधी बसणार आहे? या ओबीसींच्या आरक्षणावर यांची अधिकृत भूमिका काय आहे?
याचं उत्तर जोपर्यंत ही माणसं देणार नाहीत तोपर्यंत या महाराष्ट्रामधला ओबीसी या सर्व नेतृत्वांना येऊ घातलेल्या निवडणुकीत जाब विचारेल.
50.